तुम्हाला ती योजना लागू नये. आपल्याकडे तेराशे काहीतरी योजना आहे, कशातच बसत नाही तो पेशंट. आणि तोही गरीब घरचा असतो, तो काय आता श्रीमंत नाही.
एकशे ब्याऐंशी रुग्णालय आपल्याला या योजनेअंतर्गत आणखीन आपल्याला अंगीकृत करणे करायचे आहे. याची पुढील पुढील काही काळामध्ये ते करण्यात येतील. आयुष्यमान कार्ड विषय असा आहे, या जनआरोग्य योजनेअंतर्गत प्रतिवर्ष प्रति कुटुंब पाच लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार Maharashtra व देशातील इतर राज्यांमध्येही योजनेशी या योजनेशी संलग्नित सरकारी किंवा खाजगी रुग्णालय रुग्णालयात केले जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आयुष्यमान कार्ड असणे गरजेचे आहे व हे आयुष्यमान कार्ड आपल्याला घरपोच मिळण्यासाठी अगोदर आपण आयुष्यमान कार्ड ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये आयोजित माननीय पालकमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली जन आरोग्य संरक्षण समितीच्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याच्या संदर्भात या योजनेचा मागील एक वर्षातील आढावा तसेच आयुष्यमान कार्ड मोहीम जी आहे ती आपण शिबिर आयोजित करून ते आपण करू शकतो. त्याच्यासाठी एक शेड्यूल करून ते आपण मोहीम राबवण्याचा प्रयत्न. तर त्याच्या
हा, या आयुष्यमानचं काम कोण पाहतात? इन्चार्ज कोण आहे? तुम्हीच आहे तुमच्या. एकंदर शहरातल्या किती हॉस्पिटलला आता हे लागू आहे?
सर, धान्य दुकानदार यांचे जे आपण लॉगिन्स तयार केलेले आहेत, ऑपरेटर लॉगिन्स, यांच्याद्वारे ते ई के वाय सी आपल्याला ग्रामीण व शहरी भागात तुमचं रेशन कार्ड आणि तुमचं जे आधार कार्ड आहे हे हे लिंक्ड पाहिजे. व परंतु वयोवंदना कार्डसाठी जे आहे फक्त तुमचं आधार कार्ड जर सत्तर वर्षाच्या वरील व्यक्तीचे समजा आधार कार्ड जरी तुमचं मोबाईलशी लिंक.